पाटील, सुरेश जोशी, कमलेशभाई, लताताई, कविता गावण, रेखा चौधरी, सर्व खूप मोठं व्यासपीठ आहे. त्यामुळे सर्व व्यासपीठावरील सन्माननीय मान्यवर, महायुतीचे सर्व नगरसेवक, सर्व पदाधिकारी आणि माझी नजर पोहोचत नाही इथपर्यंत हे जनसागर उसळला या सर्व माता भगिनी, बांधव आणि पत्रकार मित्रांनो, लोकसभेला तुम्ही कल्याणचा गड राखला, शिवसेनेचा गड राखला आणि श्रीकांतला भरभर. लोकसभेला तुम्ही कल्याणचा गड राखला, शिवसेनेचा गड राखला आणि कल्याण ग्रामीण लीड किती 86,000 होता. 86,000चं मताधिक्य आपण या ठिकाणी दिलं, त्याबद्दल मी खूप खूप मनापासून आपल्याला शुभेच्छा याच्यासाठी देतो की हे एक नरेटिव्ह पसरवून
संस्थापक ब्राह्मण प्रतिपालक क्षत्रिय कुलवतंस सिंहासनाधीश्वर महेशजी पाटील आणि आमच्या सर्वांचे लाडके
त्यांच्या प्रचारार्थ या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब इकडे उपस्थित आहे. मी कल्याण ग्रामीणच्या जनतेच्या वतीने त्यांचे सहर्ष स्वागत जे आहे या कल्याण ग्रामीणमध्ये करतो. आज या सभेला जगन्नाथ पाटील साहेब उपस्थित आहेत, गोपालजी लांडगे साहेब आहेत, माळी, आमचे तालुका प्रमुख महेशजी पाटील, रमाकांतजी मडवी, लता पाटील मॅडम आहेत, भारतीय जनता पार्टीचे नंदू परबजी, सूर्यकांत माळकरजी, विष्णू पेडणेकर, राज.